स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो आपल्या इझी मॅथ्स इन मराठी या युट्यूब चॅनलवर. आपण करणी किंवा वर्गमूळ किंवा रूट्स किंवा सर्ड्स या घटकावर आधारित विविध स्पर्धा परीक्षांना विचारले जाणारे विविध प्रकारचे प्रश्न अगदी काही क्षणात कसे सोडवायचे याच्या ट्रिक्स पाहत आहोत आणि रोज आपण वेगवेगळ्या ट्रिक्स घेऊन येत आहोत. आज आपण अशाच प्रकारची एक नवी ट्रिक घेऊन आलो आहोत. आपल्याला समोर दिसत असेल, सरळ रूप द्या किंवा याची व्हॅल्यू काढा. वर्गमुळात वर्गमूळ, वर्गमुळात वर्गमूळ, वर्गमुळात वर्गमूळ आणि वर्गमुळात तीन आणि हे सर्व ब्रॅकेटमध्ये आहे आणि ब्रॅकेटचा किंवा कंसाचा अठ्ठेचाळीस वा घात केलेला आहे. तशाच प्रकारचं पुढे एक गणित आहे आणि तशाच प्रकारचं खाली एक उदाहरण आहे किंवा गणित आहे. हे उदाहरण सोडवलं पाहिल्यानंतर थोडस अवघड वाटण्याची शक्यता आहे किंवा नवीन नमुना असल्यामुळे गोंधळून जाण्याची शक्यता आहे. तर हे खूप सोप्या पद्धतीने कसं सोडवायचं ते आपण पाहूया. आपण सर्वप्रथम वर्गमुळात लिहिलेली संख्या तशी ना तशी लिहून घेऊया. त्याच्यानंतर पुढे अपूर्णांकाच्या स्वरूपात जो घाता नवीन संख्या लिहिणार आहोत, घातांक जो आलेला आहे या उदाहरणासाठीचा तो आपण अंशस्थानी लिहितोय. इथं घातांक आलेला आहे अठ्ठेचाळीस, तो आपण अठ्ठेचाळीस अंशस्थानी लिहिला. आणि यानंतर मात्र आपण काय करतोय, शेवटच्या वर्गमुळापासून किंवा शेवटच्या करणीपासून पहिल्या करणीकडे आपण उलट जाणार आहोत. इथं या करणीची किंवा या वर्गमुळाची कोटी दोन असते, ज्या अर्थी दिली नाही त्या अर्थी ती दोन आहे असं गृहीत धरून आपण छेदस्थानी दोन गुणुले दोन गुणुले दोन गुणुले दोन या पद्धतीने हे लिहून घेणार आहोत. आणि मग हा भागाकार आपण सोप्या पद्धतीने करणार आहोत. बे एक बे, बे दुने चार, बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, चोवीसचा भाग बसला. परत आपण या दोन न या चोवीस ला भागणार आहोत. बे एक बे, बे दुने चार, परत आपण या दोन न या बाराला भागणार आहोत, उत्तर आलं सहा आणि सहाला परत या दोन भागणार उत्तर आलं तीन. म्हणजे या उदाहरणाचं एक्झॅक्ट उत्तर असणार आहे तीनचा तिसरा घात, म्हणजेच तीन गुणुले तीन गुणुले तीन, तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला समोर दुसरं एक उदाहरण आहे. करणीमध्ये किंवा वर्गमुळामध्ये वर्गमूळ, वर्गमुळामध्ये वर्गमूळ आणि वर्गमुळामध्ये तीन आणि हे सर्व ब्रॅकेटमध्ये आणि ब्रॅकेटचा सोळावा घात केलाय. तर या प्रश्नाचं उत्तर कसं येईल ते आपण पाहूया. आताच्या उदाहरणात सांगितल्याप्रमाणे सर्वप्रथम आपण वर्गमुळात आलेली संख्या आहे अशी किंवा आहे या पद्धतीने लिहून घेतली.
त्याच्यानंतर एक अपूर्णांकाच्या स्वरूपात आपल्याला हा जो ह्या उदाहरणाचा घात आहे तो वर लिहायचा अंशस्थानी आणि शेवटच्या करणीपासून आपल्याला पहिल्या करणीकडे त्यांच्या कोटी म्हणजेच इथं वर्गमुळात ची कोटी दोन असणार आहे त्या लिहून घेतल्या आणि मग त्यांचा भागाकार होईल बेक बे बॅटी सोळा, बेक बे बेचोक आठ, बेक बे बेदुने चार. अर्थात तीनचा दुसरा घात म्हणजेच तीन गुणिले तीन बरोबर नऊ हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. परत एकदा समजावून सांगतोय बघा, आपल्याला या उदाहरणाला सरळ रूप देत असताना कोटीमध्ये ही क्रिया सुद्धा आपण न करता तोंडी उत्तर काढू शकतो. दोन गुणिले दोन चार, चार गुणिले दोन आठ, ह्या आठ न हा जो घातांक आहे याला आपण जर डायरेक्ट भागलं म्हणजे सोळा भागिले आठ उत्तर आलं दोन, म्हणजेच ते दोन या तीनची पॉवर असणार आहे किंवा घात असणार आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं उत्तर तीन गुणिले तीन नऊ आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पुढे आणखी एक प्रश्न आहे ज्याच्यामध्ये वर्गमुळात वर्गमूळ वर्गमुळात वर्गमूळ वर्गमुळात वर्गमूळ वर्गमुळात वर्गमूळ आणि वर्गमुळात पाच दिला आहे. हे उदाहरण सोडवण्यासाठी परत एकदा आपण लिहिण्याची प्रक्रिया अगदी टाळून तोंडी सुद्धा उत्तर काढू शकतो. त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा वर्गमुळातली संख्या लिहून काढावी लागेल पाच, आणि या वर्गमुळापासून आपण पहिल्या वर्गमुळाकडे जाणार आहे. ज्या अर्थी इथं कुठलीही कोटी लिहिलेली नाही त्या अर्थी इथं दोन कोटी आहे आणि मग त्यांचा गुणाकार करायचा आपल्याला एक दोन तीन चार पाच, पाच वेळा दोनचा गुणाकार होणार आहे. बेक बे बेदुने चार, चार दुने आठ, आठ दुने सोळा, सोळा दुने बत्तीस, म्हणजेच या करणीचा गुणाकार बत्तीस आला. आणि आपण वर दोन उदाहरणात पाहिल्याप्रमाणे हा घातांक अंशस्थानी लिहून या करणीच्या कोटीचा गुणाकार आपण छेदस्थानी लिहिणार आहोत. आणि मग हा पूर्णांक पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येत आहे बत्तीस एक बत्तीस आणि बत्तीस दुने चौसष्ट, म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर असं होणार असणार आहे पाचचा दुसरा घात किंवा पाचचा वर्ग म्हणजेच पाच गुणिले पाच, उत्तर असणार आहे पंचवीस. अशा पद्धतीने आपण या उदाहरणांना सरळ रूप देऊ शकतो. हल्ली आपण पाहत असाल अनेक परीक्षामध्ये प्रश्न विचारण्याचा ट्रेंड हा बदलत चाललेला आहे. जे पारंपरिक पद्धतीने प्रश्न विचारले जात होते ते प्रश्न न विचारता त्याच घटकावर आधारित जे अन्य कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्टवर विचार प्रश्न विचारले जाऊ लागलेले आहेत. आणि मग अशा प्रकारचा नव्या कन्सेप्टचा प्रश्न आला तर आपण गोंधळून जातो, घाबरून जातो आणि मग या गणितासाठी वेळ घालवतो. शेवटी उत्तर येत नाही किंवा प्रयत्न करून उत्तर येईल, पण त्याचा परिणाम पुढे जे सोपे प्रश्न असणार आहेत त्याच्यावर होऊ शकतो. हा परिणाम टाळण्यासाठी अशाच अनेक नवनवीन छोट्या ट्रिक्स माहीत करून घेण्यासाठी आपण आपल्या इझी मॅथ्स इन मराठी या चॅनलला भेट द्या. व्हिडिओ आवडला तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना किंवा आपल्या विद्यार्थ्यांना या चॅनलची लिंक आपण शेअर करा. धन्यवाद.